मकरंद आबा पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवारांना विजयी करा. खंडाळा तालुक्यातील खेडबुद्रुक जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार गणेश धायगुडे पाटील व पंचायत समिती गणाचे उमेदवार वंदना धायगुडे पाटील यांच्या प्रचारार्थ सुखेड येथील भैरवनाथ मंदिरात सभा संपन्न झाली. सभेमध्ये मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर प्रत्येक घरोघरी प्रचार यंत्रणा सुरू होती. त्यामुळे विविध मान्यवरांचा पाठिंबामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार बहुमताने विजयी होतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते, त्यामुळे यात्रेचे स्वरूप आले होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
त्यांच्याकडे भांडवल तेवढंच आहे, त्याच्यापेक्षा दुसरं काय त्यांच्याकडे भांडवल नाही. आता उद्या सुद्धा आज मला वाटतं कोणातरी सभा आहे, म्हणजे एक साधं सोपं एक साध्या कार्यकर्त्याला पाडायचं तुम्हाला कोपरा सभा मंत्र्याची लावायला लागत असेल, याच्यावरून आपला हा विजय आहे हे तुम्हाला साक्षीने सांगतो. त्यामुळं सर्वांचं
मुकरे जाती गाव. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि स्वर्गीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गणेश बापू तुम आगे बढ़ो, वंदनाताई तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण?
नारळ फोडले असेल त्यांनी नाथाची साक्षी नेऊन शपथ घेऊन सांगावी की त्या कामांची वर्क ऑर्डर आहे. ही सर्व लोकांना भूलताप करायचा लोका ठीक आहे, जनतेला तुम्ही उल्लू म्हणजे उल्लू बनवायचं काम करत असाल किंवा येड्यात काढायचं काम करत असाल, पण या नाथ साहेबाला शंभर टक्के सगळं खरं माहिती आहे किंवा वरचा परमेश्वराला माहिती आहे. तो तुम्हाला शंभर टक्के सात तारखेला मतदार रूपेतून आणि नऊ तारखेला याचं उत्तर तुम्हाला देईल. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
त्या म्हणजे सुखेडमधली जी दुरुस्ती आज झाली की जिथं खड्डा पडतो तो खड्डा भरायचं काम त्यांनीच केलं करून ठेवलं, त्यामुळे तुम्हाला काय अडचण मग येईल मला असं ह्या सुखेड गावामध्ये वाटत नाही. जो एक तुमचा एक वार्ड होता की त्या वार्डमध्ये काय झालं तरी मत तिकडे मिळतं आणि तो खड्डा काय सुखेडमध्ये काय गेलं की जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आली की गाव कसं प्लस येणार ह्याचं टेन्शन येतं काय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. पण माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बारा सालापासून या गावानं कायम चढता क्रम ठेवला आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला विजय प्राप्त होत गेला. मी अधिकचं काय बोलणार नाही. या गावाचा इतिहास, आम्ही काय केलं, काय करणार, कोण कशी मतं मागतं, हा त्याचा त्याचा व्यक्तिगत विषय. पण आपण जर ही सगळी आपण जी बसलेली मंडळी आहात त्यांनी तुम्ही येऊन जर कष्ट केलं, वावटळी खूप उठणार आहे. म्हणजे माझा फॉर्म भरला त्या दिवशीच माझी बायको निवडून आली अशी माणसं म्हणतात, पण ती सश्याची कासवाची शर्यत होऊन आहे, घोटाळा होईल. एवढं सोपं नसते. राजकारण हा विषय चेष्टेचा विषय नसतो, एका तासात बी काय बी होतं. त्यामुळं कोणतरी आलं, कोणतरी काहीतरी सांगतंय, रमेशचं जुळले, गणेशसाठी प्रयत्न केला पाहिजे, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. प्रत्येकानं बरं एक लक्षात ठेवा, नियतीने घोटाळा करणाऱ्या गाड्यांना सुद्धा करून ठेवले चेअरमन. आता एकाच मशीनमध्ये दोन चिन्ह आहे. आता खालीवर करणं बी एवढं सोपं नाही. म्हणजे मी जर म्हणलं की मला खाली दे वर कमळाला दे, तर माझं चुकायचं आणि बापूला मिळायचं, ती खाली गाडी कमळाला मिळायचं, म्हणजे माझी बायको पडलेली मला कळायचं नाही. त्यामुळे खाली करा खाली वर करायचा बी विषय संपलेला आहे. कोणी त्याच्यावर चर्चा करू नका. वावटळी खूप उठणार आहे. आजच्या दिवसापासून निकाल ऐकेपर्यंत तुमच्या डोक्यात कायम आता तन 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 राहणार आहे. कारण इथून उठून गेला की पुढच्या चौकात गेला की तुम्हाला दुसरं ऐकायला मिळणार आहे. हा फुटला, तो फुटला, तो फुटला. विश्वास ठेवा, प्रत्येकाच्या डोक्यात आहे, प्रत्येकाच्या मनात लय संघर्ष केलाय. पण आला ना माझ्या पुढे येऊ परत नंबराला, आता मलाही जिल्हा परिषदला उभं राहायचं होतं ना, पण माझा असा नाही कार्यक्रम केला. जिल्हा परिषद नाही, पंचायत समितीला मी उभं राहिला असतो तर तिथं पडलं पाहिलं. ह्यांनी आपली काढली बायको केली, आता हिंडतोय मागं मी. पण एकदा ठरल्यानंतर चेअरमन काही जरी झालं तर वास्तव मान्य करून आपण पुढे जायला शिकलं पाहिजे. प्रत्येकाला संधी एका वेळेस मिळणार नाही. थोड्या थोड्या तुम्ही प्रत्येकाने जर ठरवलं की एकत्र मिळून आपण जर केलं तर बाबा आज मला मिळाली, उद्या तुम्हाला मिळेल, अशा पद्धतीने आपण केलं तर आपली गावं नीटनेटकी राहतील. आणि तुमच्या गाव एक लक्षात ठेवा, तुम्हाला मी आज बी सांगतो, तुमच्या गावाने एका मताचं जर लीड दिलं तुमचं तर तुम्ही निकालाला सुद्धा यायची गरज नाही. शंभर टक्के निकाल तुमच्या बाजूला. हे मी उगाच काहीतरी मोठेपणा सांगत नाही. चेअरमन तुम्ही मला सांगा की दोन हजार बारालाच मला गाव प्लस गेलं कड्याला आणि त्याच वेळेस मी निवडून आलो. दोन हजार सतराचा हा जातीय समीकरणाची निवडणूक होती. त्यावेळेस कोण विरोधकांनी दिलं असेल नसेल, ती जातीय सम दोन हजार दोनचा निकालाची आकडेवारी काढा, दोन हजार सातच्या निकालाची आकडेवारी काढा, कायम ही गाव मायनस आहे. म्हणजे मी दोन हजार सातला मायनस आहे या गावात. चेअरमन माझा पराभव आहे दोन हजार सातला. हे वास्तव परिस्थिती. त्यामुळे तुमच्या गावाच्या मतामध्ये दम आहे काय झालं तरी. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम तुम्ही शंभर टक्के करताय, पण ती काम तुम्ही कसं करताय ते कळतं.
प्रत्येकाचा संपर्क आहे, टच आहे, कसं चाललंय काय. गणेशरावच्या बी बांधाचं गाव आहे, माझ्याही बांधाचं गाव आहे, त्यामुळं दोन्हीकडनं लक्ष आहे. आणि तुम्ही स- शंभर टक्के सगळी प्रामाणिक काम तुम्ही करताय. तुम्ही कुणाच कुणाच तुम्ही शंका घेऊ नका, कोण कुठं बसला कोण कुठं उठला, फक्त आपण प्रत्येकाने तुम्ही ही सभा संपल्यानंतर तुम्ही एकत्र या, प्रत्येकाने चार चार घरं तुम्ही वाटून घ्या, त्या पद्धतीने तुम्ही काम. आणि हे लक्षात ठेवा, दोन महिन्यांनीच ग्रामपंचायत लागणार आहे. आता का आपण गाड्यांना पळायला जागा दिली की आपल्याला गावत नाहीत परत, असं बऱ्याच जणांचं झालं. ज्यांनी ज्यांनी गाव त्यांनी गावं सोडून गेली त्यांना परत गडी ह्याला बी सूचकाला बी गावले नाही. त्यामुळं आपल्याला आपले सुद्धा गावातली निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत. त्यामुळं आपल्याला दोन महिन्यांनी आपल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. त्यामुळं संघटना म्हणून पार्टी म्हणून आपण एकत्र राहावं. अधिकच न बोलता तुम्ही या निवडणुकीचे शिल्पकार असाल ही आशा बाळगतो आणि मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. आणि या ठिकाणी कुणीतरी आभार मानावे सांग.
उद्याच्या येणाऱ्या जे तुम्ही नाथ साहेबाच्या चरणी श्रीफळ वाहून आपण प्रचाराचा शुभारंभ केला आहे, त्या शुभा शुभारंभासाठी सुकेड गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आभार मानतो. आणि दादा, आबांना आमच्या गावासाठी, आमच्या गावाची लोकसंख्या आहे साधारणतः दोन हजार, त्यातनं मतदान साधारणतः सोळाशे ते सतराशेच्या आसपासचं मतदान आहे.
निघाले निघाले हा
एवढं छोटंसं गाव असताना साडेचार ते पावणे पाच कोटीची कामं दिल्यात.
तुमचं लक्षात
त्याच्यासाठी माननीय जननायक मकरंद आबा यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला निवडून आणायचं आहे का तर आणायचं आहे. आणि त्याच्यानंतर जी आपली गावातली काय थोडी थोडी कामं राहिल्यात ती आपल्याला सगळ्याला करून घ्यायच्यात. एवढंच थांब एवढंच बोलून थांबतो आणि प्रचाराचा थोडासा शुभारंभ करूया. बिशाच्या वस्तीतून आपण जाऊन.
हॅलो, नमस्कार करणार आहे. तुम्ही म्हणणार उमेदवारच फुटला का काय? ते काय चर्चा होऊ नये, कुणी कुणा विश्वास ठेवू नका. आपण आपलं स्वतःचं काम करा. प्रत्येकाने दोन दोन घरं, ही बसलेल्या मंडळींनी दोनच घरं वाटून घेतली तर माझ्या माहितीप्रमाणे आयऱ्यात काय चाललंय ती बघू नका, खेडमध्ये काय चाललंय ती बघू नका. फोन काय बी येणार आहे, काहीही फोन येणार आहे. माझी म माझं मत आहे तुम्हाला की दोन हजार दोन पासून आपण सगळे शिकलेले आहात डायरेक्टर भाऊ, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही गावाची आकडेवारी काढा, आकडेवारी काढा तुम्ही प्रत्येक गावाची आकडेवारी, मागची तुम्ही आकडेवारी दोन हजार दोन पासूनची तुम्ही आकडेवारी काढा, कुठल्या गावात किती मतं पडतात, कशी पडतात, उमेदवाराच्या गावात उमेदवाराला किती मिळाली, उमेदवार समोर नसताना मिळाली किती, ह्याचा अभ्यास करा. रमेश धायगुडे येतो इथं चौकात येतो काहीतरी सांगतो आणि तेच वाजवत बसायचं, हा धंदा बंद करा.
मताचा आकडा असतो ना तो, तुम्ही अंकगणिताशिवाय तुम्ही निवडून येत नाही. आमच्या गावामध्ये कधीही दोनशेच्या पुढं लीड आयऱ्यात कधी मिळत नाही. आता टोकाचा संघर्ष आहे. आता ऋषिकेशला मी निवडून आणणार, आम्ही काय करायचं, हजामती करायला जाऊ काय काय माणसं म्हणते तुम्ही. असल्या चुकीच्या चर्चा तुम्ही करू नका. गणेश काय करणार, तर बापूरावचा उमेदवार निवडून आणणार. गणेशने काय करायचं परत परत काय करायचं? गणेश बापूरावचा उमेदवार निवडून आणणार, रमेश ऋषिकेशला निवडून आणणार, आम्ही कुठं जाणार? रोजगार आम्ही. त्या असल्या बावचळी सगळ्यांनी बंद करा. तुम्ही प्रत्येकाने आपापली दोन घरं तुम्ही नीट ठेवा, शेजारची कुठं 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 बघून. ह्याच्यापेक्षा तुम्हाला अधिकचं काम करायची काय गरज नाही. गणेशरावला त्यांच्या गावाची काळजी आहे, भविष्याचं राजकारण त्यांनाही करायचं आहे, भविष्याचं राजकारण मलाही करायचं. म्हणजे आपण एकत्र आलोय, ती पटरी नीट राहिली पाहिजे. ती नाही नीट पटरी राहायला नीट मतं व्हावी लागतात. आता एका मिनिटात घोटाळा आहे. ते काय प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला प्रपंच शेवटपर्यंत टिकवायचा असेल तर प्रत्येकाने दोन दोन पावलं मागं पुढं सर सरकलं पाहिजे.